हाय चला. तर बघितलं का शुभ्रा? शुभ्रा आज आनंदी आनंद गड्या. कोण आले शुभ्रा? हा आपा आलेत का?
आज आजी आप्पा आलं की म्हणावं ना.
<laughs> आपा एकटंच गाडीतनं उतरत होते. आपाला म्हणली आजी काय वरकुट्याला ठेवून आला का काय? <laughs> आजी ना आपा गेलती परवा दिवशी, काल राहिली आणि आज आली आपली. होय गाठ घ्यायला गेलती मामाची आणि त्यांची. तर आल्या तर इथं चाललंय तिचे लाडू लाडू काय काय लाडू करंजा शंकर पाया. आईच्या चारीच्या चारी भावांनी दिली दिवाळी बांधून. ती चाललंय खायचं. होय लाडू अनारशीन लय काय काय सामान घेऊन आला सगळं.
हा हा.
तर चला स्वयंपाक करायचा आहे मला, पण जरा सामान आणायचंय, त्याच्यामुळे चालली आहे गावात ह्यांच्यासोबत. थोडं मंडई भेंडी आणि भोपळा आहे आणि बटाटा आहे.
मंडई आहे का?
तुम्हाला काय खायचं सांगा, आता गावातनं घेऊन येते. हम्म वांग आणू का शेवग्याची शेंग असली तर आणू?
काय आणखी आता? काय असलं तर आण बाया ते काय.
आईला आमच्या आवडत नाही. तिथं काय खाल्लं दोन दिवस हो?
तिथं काय मासं खाल्ला चालाय ना.
<laughs> कशाला खायचं मग?
काय ती बापजी ऐका ना.
<laughs> बापजी म्हणून चाललं म्हणजे भाऊजी इथं काय खाल्लं शुभ्रा?
हा, मामाच्यात परवा दिवशी खाल्ली अंड्याची भाजी.
हम्म
काल बापजीच्यात खाल्लं मास.
हम्म
सकाळी मामाच्यात खाल्लं बोकडाचं मटण.
हम्म झालं का मग?
आलं बरं.
आता वशाटच खाल्लं, आता आणून काय करता घरी तरी? असं आहे का?
नाही मटण नको.
मटण नको, वांग शेवग्याची शेंग. हम्म. मला काय दावायचं नाही बाई का, फक्त दावलं हाय का?
बोल आता काय बोलायचं.
बोल की. आणि मामाच्यातनं साडी पण आणली आईने. नाही भाऊबीजीला हो का छान अशी मस्तपैकी सॉफ्ट आईनी कसली साडी आणली आहे. शॉपिंग I आता भरपूर साड्या झाल्या की तुम्हाला.
अजून जायचंय घ्यायला.
अजून जायचंय वे?
मग काय दोन भावांचे राहिले ते.
दोन भावांच्या राहिला पैसे दिल्यात तिथं दोन भावानी. म्हणजे अं, थांबा तुम्हाला नाव आठवून सांगते. हिकडलं वरकुट्याचा आबा आहे तर त्यांनी हो का ही साडी घेतली छान अशी. आणि ती शिदू मामा एक आहे तर त्यांनी ती दिली आहे. बघू बाळ दोन्ही साड्या मस्त आहेत सॉफ्ट, आईला आवडतात अशा. आणि दोन मामाने पैसे टाकले असते होय. ती पैसे घरात असतं नसतं मग पैशाची आई जाऊन घेऊन येणार. हो का ही पण छान आहे साडी, कलर ही मस्तपैकी आहे. ते आम्ही उचकटून टाकली पार उघडून उघडून. ठेवा आता घड्या घालून. तर गेलत्या आई भाऊबीजीला बी गेलत्या आणि लय दिवस झालं गेल्याच नव्हत्या. मला वाटतं सहा का सात महिन्यापूर्वी गेलत्या. ती काय दावायची, ती आजीची घरची साडी आहे, घरनच नेल ती. चला तर मी पण त्या दिवशी आणलेली छान आहे साडी तिकडून काजळवरनं. दोन तीन झाल्या तर. हा ही अं, आईची घरचीच आहे ती नेली. तर चला पिशवी घेऊन जाते. मस्त असं काय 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 सामान. आणि दिवाळी झाली तरी पण रांगोळी दिवा लावलाय, कारण की हो का ओ हा हा कागद तिथं ठेवू.
आवाज गोळ्या ते.
तर तुळशीचं लग्न असेपर्यंत महिना दीड महिना दिवाळी असते. आई असतो सगळं नाही जात बाळा, हाय इथंच सगळं आवरलं आणि चालले. मस्त अशी शेरड करड बांधून ठेवली. आता स्वयंपाक केला, जेवण केली. आपल्याला दोन किलो चकलीची ऑर्डर आहे, ती चकली बनवायची आहे. परत न चिवड्याचं हा आहे दोन किलो ऑर्डर. आणि मी गावात चालली मटकीची डाळ आणाय, कारण की एक किलो सांडग्याची ऑर्डर आहे, ते आपल्याला सांडगं बनवून द्यायचंच आहे. तर दोन तीन दिवसात उद्या बनवून छान असे दोन तीन दिवस वाळवून मस्तपैकी. आता काय पाऊस आहे पण आज कालपासून उघडला एवढा नाही, दुपारनं ऊन पडल्यावरती. आ मटण नाही बाळा, मटकीची डाळ. हा मटकीची डाळ आणाय चालली आहे. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.